It was not
आप लाइव
<coughs> आप आ रहे? एक को जाना पड़ेगा पीछे.
तो मैं उसके लिए तो आ रहा हूँ ना, दोनों काम कर रहा हूँ ना, आपको काम भी दूंगा, उसके बात भी करा देता हूँ, लेकिन टाइम लगेगा मेरे को. हाँ, मैं आके फोन करता हूँ. बाकी don't worry, जेब में है मेरे कार्ड. Old customer.
जाओ. तुम जाओ, मैं खिड़की खिड़की पे बैठने का है. वीडियो वीडियो निकाल रहा है ना.
बस खिड़की बैठी. अरे, ओल्ड कस्टम हाउस का जायचं.
कहाँ पे हो old custom house?
VT, VT, VT.
Lion gate.
हाँ, lion gate.
Lion gate.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये. मित्र, आपण आलो आहोत, पुणेकर काका आलेत मुंबईला आणि आपण कशासाठी आलो होतो तर आपण व्हिडिओ काढलेला आहे. आणि आता आपण ओल्ड कस्टम हाऊसला चाललेलो आहे. आता आपण आलो होतो मंत्रालयामध्ये आणि तुम्ही बघत असाल मुंबईमधून आपण चाललेलो आहोत आता दादरला.
विटी.
विटीला चाललेलो आहोत.
Old custom house.
Old custom house हा सगळा मंत्रालयाचा परिसर आहे मित्र.
हे मंत्रालय ते.
पाहत असाल तुम्ही मंत्रालय. आपण आतमधनं आता जस्ट बाहेर आलो जाऊन. हे पाहत असाल तुम्ही मुंबईचं मंत्रालय.
स्वागत आहे मित्र. आता आपण आलेलो आहोत पुण्यावरून मुंबईला आणि आता आपण गेलो होतो मंत्रालयामध्ये. आपलं एक काम होतं, आपले मोठे दादा आहेत, त्यांचं काम होतं, ते काम झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहेत ओल्ड कस्टम हाऊसला.
आपले हे होते ना यांचं.
आमचे पत्रकार दादा बसलेले आहेत बघा शेजारी.
अन्सारी साहेब.
अन्सारी साहेब आहेत. अन्सारी साहेब बरोबर आलं होतं, त्यांचं काम होतं मंत्रालयामध्ये. ते काम पूर्ण करून आम्ही परत आता दुसरं कामासाठी चाललेलो आहोत मित्र. धन्यवाद. 21 लोक दिसतात सीसीवर. चॅनलचं नाव आहे Marathi one man show channel. नक्की चॅनल जाऊन लाईक करा, व्हिजिट करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या लाडक्या काकांना सपोर्ट करा. मस्त कॉमेडी चॅनल असतात, नक्की चॅनलला जाऊन बघा मित्र. आता आपण आलेलो आहोत पुण्याला. Marathi one man show Vinayak Chopde आले आहेत. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये मित्र. आमचे सगळे सहकारी आहेत. आम्ही सगळे एका गाडीमध्ये बसून आलो होतो मंत्रालयामध्ये मुंबईला पुण्यावरून. सकाळी आम्ही लवकर निघालो होतो. मध्ये आम्ही मॉलला थांबलो होतो, तिथं आपण लाईव्ह घेतला होता आणि आता आपण परत निघालेलो आहे. बघा मित्र, मुंबई बेस्ट, मुंबईची बेस्ट बघा मित्र. हो, तुम्हाला घर बसल्या लाईव्ह बघायला मिळतंय. लाईव्ह फ्रॉम मुंबई हे.
Flora fountain.
Flora fountain.
Flora fountain गेला.
फ्लोरा फाउंटन गेलेलं आहे. बघा, आपली मुंबई, जीवाची मुंबई, लाडकी मुंबई, तसे लाडके काका. स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे. आपल्या चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. नक्की चॅनलला जाऊन विजिट करा. कॉमेडी चॅनल आहे. आपले 22K+ subscriber आहे. आपलं दुसरं फॅमिली चॅनल आहे, त्याचं नाव आहे अजय.शिल्पा. त्याचे 2 लाख सबस्क्रायबर आहेत. जस्ट आत्ता आम्ही सेलिब्रेशन केलं आहे. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे मराठी वन मॅन शो. चला मेसेज करा मित्र. विनायक दादा आलेले आहेत. विनायक दादा, विनायक चोपडे दादा, स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलवर. आणि आपला रेग्युलर लाईव्ह असतो रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी. आज आपण थोडं उशिरा जाणार आहोत घरी, म्हणजे घरी जायला उशीर होईल, त्यामुळं आपण आजचा लाईव्ह 9 वाजून 5 मिनिटाचा लाईव्ह घेणार नाही आहे. हा शेवटचा लाईव्ह असेल आपला. मग उद्या आपण सकाळी 11 वाजता लाईव्ह घेणार आहोत. आत्ता आपण आलेलो आहोत पुण्यावरून मुंबईला. तुम्ही बघत असाल, आपण सिग्नलला थांबलेलो आहेत. ट्रॅफिक बघा.
सुनील पवार साहब को फोन
हो, लिया.
नहीं, हमारे साथ में लो ना मेरे.
लिया.
आपल्या इकडचीच आहे.
मेरे साथ में लो भाई.
हो मित्र, आमचे सहकारी बसलेले आहेत बघा. आम्ही सगळे आता आलो होतो मंत्रालयामध्ये आणि आता प्रवास आमचा सुरू झाला आहे. आम्ही चाललो आहे ओल्ड कस्टम हाऊसला आणि तिथे एक आमचं काम आहे. आमचे अन्सारी साहेब आहेत.
ओळखीचे आहेत का? मी हात देऊन हात केला.
नाही तर कसं तो सिग्नल सुटल्यानंतर तुमची मुव्हिंग पाहिजे पटकीना जाण्याची.
हा हा हा.
एकतरी
हो, आपण व्हिडिओ काढलेला आहे मंत्रालयाचा, तो उद्या आपण
मला वाटलं हात केला म्हणजे ओळखीचा आहे.
कॅमेरा त्यांच्या कॅमेरा
आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. हो, आतमध्ये मंत्रालयामध्ये जाऊन आपण सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या ऑफिसला आपण जाऊन भेट दिलेली आहे. आणि पहिल्यांदा आपल्या चॅनलवर अशा प्रकारचा व्हिडिओ अपलोड होणार आहे. तर नक्की उद्या 5 वाजता आपण तो पोस्ट करणार आहोत. हो मित्र, राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालय मुंबई.
फडणवीस को मुख्यमंत्री बना दिए ना?
नहीं, अभी 5 तारीख को ये हो जाएगा.
डिक्लेयर तो किया ना?
नहीं, डिक्लेयर किया है, लेकिन वो शिंदे इसमें गए ना.
उसमें एक प्रॉब्लम है.
प्रॉब्लम है, वो मेडिकल लीव पे.
हो मित्र, 5 मिनटं कंटिन्यू आपण प्रवास गाडीमध्ये बसलेलो आहोत. गाडीमध्ये उतरल्यानंतर आपण तुम्हाला मुंबईमधलं ओल्ड कस्टम हाऊस व्हीटीला जाणार आहोत.
होम डिपार्टमेंट का कुछ प्रॉब्लम दोनों में. होम डिपार्टमेंट मांग रहे वो.
व्हीटीच्या इथलं आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत.
होने का
आपली बॅटरी 20% आहे, काय हरकत नाही.
हाँ, शिंदे साहब होम डिपार्टमेंट मांग रहे और वो आरएसएस होम डिपार्टमेंट छोड़ने के लिए तैयार नहीं है सर.
एक अर्धा एक तासाचा लाईव्ह होईल. स्वागत आहे तुमचे Marathi one man show channel मित्र. आपण बारामतीला गेलो होतो 3 दिवसापूर्वी. आपण बारामतीवरून आलेलो आहे पुण्याला आणि पुण्याहून आल्यानंतर थोडीशी आपण 2 दिवस आपण घरी होतो, व्हिडिओज काढले आणि आज परत आपला
बसला बसला लातूरला हा कसला बसलाय ते?
रोजची प्रॅक्टिस करा.
प्रवास सुरू झाला आहे at the age of 58.
ते झालं, पण घटका बसला तर यायचा ना माघारी.
हो, पॉवरफुल काका आहेत आपले मराठी वन मॅन शो.
नाही ना, बॅलन्स असतो रोज.
तर सिलेंडर असा झाला वाकडा.
स्वागत आहे. बघा मित्र, आता आपण मंत्रालय दाखवले तुम्हाला आणि आपण व्हिडिओज पण काढलेला आहे, कारण की लाईव्ह सकाळी घेतला होता आपण, पण आतमध्ये आपण फक्त व्हिडिओज काढलेले आहेत आणि तो व्हिडिओ अपलोड करणार आहोत.
एक सिलेंडर मीटर.
आता आपण चाललेलो आहोत ओल्ड कस्टम हाऊस मंत्रालयात. आपली ज्या कामासाठी आपण आलो होतो ते काम आपलं पूर्ण झालं आहे. बघा मित्र, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे.
डीजे ऑफिस हे बघा, डायरेक्टर, राज्याचे पोलीस महासंचालक.
हो, इथे भरपूर ऑफिसेस आहेत. राज्याचे डीजे ऑफिस आहे.
हे आमदार निवास, हे बघा, हे नवीन, हे बघा, हे दिसतं ना, हे पण आमदार विस्तारित आमदार निवास.
हो मित्र, हे पाहत असाल तुम्ही, हे विस्तारित आमदार निवास आहे, सगळे आमदारांचं निवास आहे. मुंबईमध्ये आपण आलेलो आहोत. पाहत असाल तुम्ही ट्रॉफिक किती आहे. आणि
हे लायन गेट आलं.
नाही,
लायन गेट आलेलं आहे बघा, नेव्हीचं
पुढे पुढे सरळ जा.
सरळ ना सरळ.
Naval dockyard.
Naval डॉकयार्ड आलेलं आहे.
हाँ, डायरेक्ट ये सीधा जाएगा.
तुम्ही पाहत असाल मित्र.
कलेक्टर ऑफिसच्या समोर का?
हो मित्र, आपण पुण्यावरून आलो होतो. आम्ही लॉकडाऊनच्या वेळेस पण आपण इकडे आलो होतो. आता आपण चाललो आहोत विटीला. आपण आलो होतो मंत्रालयामध्ये. छानपैकी आपण एक मंत्रालयाची एक स्पेशल व्हिडिओ क्लिप केलेली आहे, लॉंग व्हिडिओ केलेला आहे. तो उद्या आपण आपल्या चॅनलवर अपलोड असेल 5 वाजता, नक्की पहा. हो, आता आपला प्रवास आहे, मुंबईमध्ये प्रवास चालू आहे. मुंबईमधून आपण चाललेलो आहोत.
ये गेट खत्म होती आ गया पुलिस स्टेशन. ठीक है सामने.
इधर राइट में, लेफ्ट में?
हाँ, राइट में.
राइट में.
लेकिन तिकडे पार्किंग.
कलेक्टर ऑफिस आहे ना इथं?
हो, आता आमचं एक छोटंसं काम आहे, तिथं आम्ही गाडी पार्क करणार आहोत.
गाडी पार्क करून विचारतो इथे पुढे.
गाडी पार्क केल्यानंतर आपण त्या ऑफिसमध्ये जाणार आहेत.
इथं ना? इकडे थांबा, आम्ही
हाँ, बराबर, इधर ही लगा सीता गेट.
लायन गेट, चिता गेट असं गेटचं नाव आहे.
ही हल्ली.
ठीक है, होटल.
हो मित्र, collector of district magistrate Mumbai city या ऑफिसला आलेलो आपण.
हो, आलो लगेच. आपणारच लो अंदर, आपल्याला कुछ जरूरत नाही.
चला सर, कुठे ऑफिस आता? चला.
चला मित्र, आता आपण आलेलो आहे त्या ऑफिसमध्ये जाणार आहोत आपण. आपण मंत्रालयामध्ये गेलो होतो. मंत्रालयामध्ये आपलं काम झालेलं आहे आणि आमचे सहकारी आहेत ते आमदारकीला उभे राहिले होते आणि त्यांचं काम होतं आणि आमचे पत्रकार बंधू पण होते आमचे. माझं भरपूर पॉलिटिक्स लोकांशी कॉन्टॅक्ट्स आहेत, पण आपला एक चॅनल आहे Marathi One Man Show. चला मित्र, आपण लाईव्ह घेता घेता आपण बोलूया. बघा, आमचे सहकारी रस्ता क्रॉस करून आपण त्या बिल्डिंगमध्ये जात आहोत. आमचे सगळे सहकारी आम्ही आलेलो आहोत आमच्याबरोबर.
हे प्रायव्हेट लॉज आहे ना?
आता आलो आपण इकडे.
हुशार आरबीआय वाले, आरबीआय वाले हुशार, त्यांनी लगेच फोन लावून.
हां हो, जिल्हा अधिकारी व जिल्हा दंडाधिकारी यांचे कार्यालय, collector and district magistrate Mumbai ऑफिसमध्ये आपण आपलं छोटं काम आहे, त्या कामासाठी आपण आलेलो आहोत. मेसेज वाचतो मित्र. BM दादा आलेले आहेत. BM दादा स्वागत आहे. मी आलेलो मुंबईला मंत्रालयामध्ये आणि आता मी मुंबईच्या कलेक्टर ऑफिसला आलेलो आहे. बघा तुम्ही, कलेक्टर ऑफिस आहे, जिल्हा अधिकारी व जिल्हा दंडाधिकारी ऑफिस. BM दादा जय हिंद, जय हिंद, जय हिंद. कुठे गेले?
चल.
का आलं? हो मित्र, लिफ्टमध्ये आपण हे बघा, हे फार जुनी बिल्डिंग आहे. हो, सहकारी ऑफिस आहे बघा, फार जुनी बिल्डिंग आहे. हो, जिल्हा दंड अधिकारी ऑफिस, महाराष्ट्र शासनचं ऑफिस आहे. फार जुनी बिल्डिंग आहे, सगळी लाकडी बिल्डिंग आहे मित्र. हा आपला असा एकमेव असा आगळा वेगळा लाईव्ह आहे मित्र. थोडं दुरुस्तीचं काम चालू आहे. बघा, जुन्या प्रकारची बिल्डिंग आहे.
निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, मुंबई शहर. हो, संजय गांधी योजना, मुंबई शहर या संदर्भात आमचं काम आहे इकडे. बघा, शासकीय
उसके ऊपर क्या किया मैंने वो
स्वागत आहे मित्र, मराठी वन मॅन शोच्या आपलं स्वागत आहे. माझं नाव राजेश पवार, राहणार पुणे. आपण आलो आहोत मुंबईला. आपलं काम होतं मंत्रालयामध्ये. मंत्रालयामधलं आपलं काम झालेलं आहे. आता आपण मुंबई जिल्हा दंड अधिकारीचं ऑफिस आहे तिथं आलेलो आहे. तिथून आपण आपला विटीला जाणार आहोत. हो, BM दादा, चहा पाणी झालेलं आहे. काका पुण्यावरनं मुंबईला आलेले आहेत. मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये माझं काम होतं आमचं. ते काम आम्ही पूर्ण करून गेलेलो आहे. त्या त्या मंत्रालयामधला आपण एक छानसा असा व्हिडिओ केलेला आहे. ते खूप सुंदर मंत्रालय आहे. बऱ्याच लोकांना मंत्रालय बघायला मिळत नाही, पण आपण आपल्या चॅनलद्वारे मंत्रालय उद्या पोस्ट करणार आहोत व्हिडिओ, नक्की पहा. कलप्पा दादा आलेले आहेत. कलप्पा दादा, स्वागत आहे. स्वागत आहे कलप्पा दादा. गुड इव्हनिंग काका, गुड इव्हनिंग. चहा पाणी झाला का? लाईक डन, धन्यवाद.
कलप्पा दादा, मी आलेलो आहे मुंबईला. सकाळी 9 वाजता आम्ही निघालो. 12, 12:30, 1 वाजता आम्ही मुंबईत पोहोचलो. मंत्रालयामध्ये काम होतं. मंत्रालयामधलं काम केलं आम्ही. आता मंत्रालयातलं काम करून मी मुंबई जिल्हा दंड अधिकारीचं ऑफिस आहे. राजीव गांधी योजना ह्या संदर्भात आमचे एक मित्र सहकारी आहेत. त्यांचा पण न्यूज चॅनल आहे. त्यांच्याबरोबर मी इकडे मुंबईला आलेलो आहे आणि मुंबईवरून लाईव्ह घेत आहे. बॅटरी आपली लो आहे 20%. काय हरकत नाही. हा दुसरा लाईव्ह आहे आपला. हो, आमचं काम झालं की आपण परत जाणार आहोत विटीला. तर आता आपण इथं थांबलेलो आहे 2 मिनटं. आमचे सहकारी गेलेले आहेत तिकडे आतमध्ये, बघत असाल. कसं ऑफिस आहे बघा मित्र, सगळं कागदपत्र कसे पडलेले आहेत. चाय नाही. हो मित्र, चहा पाणी इथं चहा येतो सहकारी ऑफिसमध्ये. चहावाला आलेला आहे, चहा पिला. हो, हे मुंबईमधलं मुंबई जिल्हा दंडाधिकारीचं ऑफिस आहे. बघा सहकारी काम. आपण सकाळी लाईव्ह घेतला होता मंत्रालयामधलं आपण लाईव्ह दाखवला आहे, व्हिडिओ पण काढलेला आहे. आता आपलं मंत्रालयातलं काम झालं. आता लाईव्ह सुरू केलं तर आपण मंत्रालयाच्या बाहेरचं सगळं दाखवलं होतं. तिथे सगळे मंत्र्यांचे बंगले आहेत ते दाखवले होते आपण. सगळ्या बंगल्यांना असं छान छान नावं दिलेले आहेत, किल्ल्यांची नावं दिली आहेत, राजगड, तोरणा अशा प्रकारचे नावं दिलेले आहेत, शिवनेरी. तिथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांचं MLA म्हणून असं तिथे उपग्रह आहे. तिथं आम्ही जेवलो दुपारी. MLA लोकांना खास स्पेशल असतं. तर आमच्या दादांकडे पास असल्यामुळं आम्हाला तिथे एंट्री होती. आम्ही त्यात जाऊन जेवलो आणि मस्त काही जेवण करून आता आम्ही पुढचं कामासाठी इकडे आलेलो आहेत. जिल्हा दंड अधिकारीचं ऑफिस आहे मुंबईचं. बघा, फार जुनं ऑफिस आहे. मंत्रालय एकदम पॉश आहे आणि हे त्याच्या उलट आहे, फार जुनं ऑफिस आहे. कौलारू आहे बघा सगळं. चला मित्र, आमचे सहकारी तिथं अधिकाऱ्यांशी बोलत आहेत. त्यांचं काम झालं की आपण पुढे जाऊया. एक मोठे साहेब आहेत, त्यांचं ऑफिस आहे बघा. आमचं एक राजीव गांधी योजना ह्या संदर्भात काय काम आहेत. आमचे सगळे मित्र सोशल वर्क करतात, सगळ्यांना सहकार्य करत असतात आम्ही. तर त्या संदर्भात मी मुंबईला आलो, म्हटलं चला लाईव्ह घ्यावा. आगळा वेगळा लाईव्ह असतो मित्र आपला.
कलप्पा दादा, गुड इव्हनिंग. हो काका बारामतीला गेले होते. बारामतीवरून आता पुण्याला आलेले आहोत. पुण्यावरून आता मुंबईला आलेलो आहोत. हो, आमचे अजय डॉट शिल्पा यांचा पण चॅनल आहे. आज काकांना एकच व्हिडिओ टाकला. आता घरी गेल्यावर उद्या आपले व्हिडिओ असतील. आणि आपला रात्री 9 वाजून 5 मिनिटाचा लाईव्ह असतो. आता आपण म्हटलं चला 4 वाजले, आपण सगळ्यांशी गप्पा मारूया. बॅटरी पण आपली आता लो झालेली आहेत. काकांचा तर प्रवास करून डोकं दुखत आहे. आता चहा पिणार आहे मस्तपैकी. तर म्हटलं चला तुमच्याशी गप्पा मारूया. हो, जिल्हा दंड अधिकाऱ्यांचं ऑफिस आहे. बघा कसे कागदपत्र पडलेले आहेत. आशिष दुपारे दादा, स्वागत आहे तुमचे. काका आलेत मुंबईला, बारामतीवरून पुण्याला आले. पुण्यावरून आमच्या मित्रांबरोबर मी मुंबईला आलेलो आहे. मंत्रालयामध्ये आमचं सकाळी काम होतं. मंत्रालयामधलं आम्ही काम उरकलं. त्यानंतर आमचं राज्यपालांकडे काम होतं. राज्यपालांची आम्ही भेट झाली नाही, पण आमचं बाहेरच काम होतं. त्यामुळं आम्ही ते काम उरकून, मंत्रालयामधलं काम उरकून आत्ता आम्ही आलो आहेत. मुंबईचं जिल्हा दंडाधिकारी ऑफिस आहे. जिल्हाधिकारी ऑफिस फार जुन्या प्रकारचं ऑफिस आहे, तिथं आलेलो आहे. सहकारी काम. मुंबईमध्ये आत्ता आम्ही आहोत मंत्रालयाजवळ. हो, आता विटीला चाललो आहे. आम्ही कारमध्ये आहेत. यम यम दादा, आम्ही एक गाडी बुक केलेली आहे एएस्टा. त्यात आम्ही 5 जण आहोत. ड्रायव्हर सकट आम्ही 3, 2, 3, 4, 5 जण आहोत. आम्हाला घरी जायला पुण्याला रात्रीचे 10 वाजतील, कारण की इथे 6 वाजेपर्यंत आमचं काम आहे. सहकारी ऑफिस 5, 5:30ला बंद होतात. त्याच्या अगोदर आम्ही हे सगळं काम उरकून पुण्याला जाणार आहोत. आता बघा आपण आलेलो आहोत मुंबईमध्ये जिल्हा दंडाधिकारी ऑफिस. हो बरोबर, टाऊन लायब्ररी आता दाखवली ना मी, आता लाईव्हमध्ये टाऊन लायब्ररी दाखवली ना. हो, त्या चौकामध्ये टाऊन लायब्ररी आहे, तिथनं टर्न मारला आणि पुढं आल्यावर हे जिल्हा दंडाधिकारीचं ऑफिस आहे. तुम्ही रेकॉर्डेड लाईव्ह बघू शकता. मी रेकॉर्डेड लाईव्ह केलेला आहे. ज्यांना लाईव्ह चुकला असेल त्यांनी रेकॉर्डेड लाईव्ह बघू शकता.
हो, आता जिल्हा दंडाधिकाऱ्याचंच ऑफिस आहे. बाहेरनं एंट्री फार छान आहे, पण आतमध्ये ऑफिसेस सगळे जुन्या प्रकारचे आहे. सगळं लाकडी बांधकाम आहे मित्र. तुम्हाला झूम करून दाखवतो.
प्रेस होता है क्या?
हो, आमचं एक काम आहे. आमचे बघा, हे आपले AC office असतात तसं नाही आहे. हे एकदम साधं सुधं ऑफिस आहे. सहकारी ऑफिस असेच असतात. सगळे कागदपत्र बघा, सगळे इकडे पडलेले आहेत. जागा नाही ठेवायला एवढे, कारण मुंबईसारख्या शहरामध्ये सहकारी ऑफिस असेच असतात. चोपडी बांधलेली आहे सगळे. ते अधिकारी बसलेले आहेत. त्या अधिकाऱ्यांबरोबर आमचे पत्रकार दादा आहेत, आमचे दादा आहेत दुसरे. चला मित्र, थोडा कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं आपण लाईव्ह बंद करूया. यम दादा धन्यवाद. आता आम्ही विटीला चाललो. चला मित्र, आपला लाईव्ह डिस्टर्ब.